Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. अखेर 12वीचा निकाल जाहीर झालाय. राज्याचा निकाल 93.37% लागलाय. या विभागात कोकण 97.51 टक्क्यांनी अव्वल राहिलाय. कोकणनं आपल्या यशाची ही परंपरा यंदाही कायम ठेवली आहे. कोकण विभागाचा निकाल लागलाय. कोकण विभागातील मुलींचं 98.60% उत्तीर्ण होण्याचं प्रमाण आहे, तर मुलांचं 96.42% आहे. त्यामुळे कोकणातही उत्तीर्ण होण्यात मुलींनीच बाजी मारली आहे. सिंधुदुर्गचा एकूण निकाल 98.33% लागलाय. रत्नागिरीचा एकूण निकाल 97.07% इतका लागलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग आणि वैभववाडीचा निकाल 100% लागलाय. पाहुयात जिल्ह्यात कोणी बाजी मारली आणि तालुका निहाय निकाल काय आहे. सिंधुदुर्गातून कणकवली डॉन बॉस्को ओरोसची तन्वी केदार म्हाडगुत 97% मिळवत प्रथम आली आहे. डॉन बॉस्को ओरोसचा आराध्य मंदार भिसे 95 टक्क्यांसह द्वितीय आलाय. कणकवलीचा परेश मडव, मालवणची स्नेहलता तेली 94.83% गुणांसह विभागून तिसरे आले. आता पाहूया सिंधुदुर्गचा तालुका निहाय निकाल. सावंतवाडीचा निकाल 99% लागलाय. तालुक्यातून RPD हायस्कूलचा राहुल गावडे 92.83% गुण घेत प्रथम आलाय, तर RPD हायस्कूलचीच वैष्णवी भांगले 92.50% गुण घेत द्वितीय आली आहे. तर बांदा नवभारत व्यावसायिक अभ्यासक्रमाची रिद्धी तळगावकर 91.83% गुण घेत तृतीय आली आहे. मिलाग्री कॉलेजची वाणिज्य शाखेची सना शाहू चोडणेकर 91.67% गुण घेत चौथी आली आहे. वैभववाडीचा निकाल सर्वात जास्त म्हणजे 100% लागलाय. आचिर्णे कनिष्ठ महाविद्यालयाची नीरजा मांजरेकर 86.17% गुण घेत प्रथम आली आहे. कैलासवासी हेमंत केशव रावराणे विद्यालयाचा प्रफुल्ल मोरे 85.67% गुण घेत द्वितीय आलाय. तर कैलासवासी हेमंत केशव रावराणे विद्यालयाचा शुभम परब 84.50% गुण घेत तालुक्यात तृतीय आलाय.
वेंगुर्ले तालुक्याचा निकाल 98.39% लागलाय. राजकुमारी हिंदुस्थानी संजय बगळे ही बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालयाची विद्यार्थिनी असून 90.84% गुण घेत ती तालुक्यात प्रथम आली आहे. सानिका जितेंद्र मोरजकर बामगोगटे कॉलेजचीही विद्यार्थिनी असून 90.67% गुण घेत ती तालुक्यात द्वितीय आली आहे. तर बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालयाची सृष्टी अनिल मांजरेकर 90.33% गुण घेत तालुक्यात तृतीय आली आहे. वैभववाडीसह दोडामार्गचा देखील निकाल 100% लागलाय. दोडामार्ग इंग्लिश स्कूलची हर्षदा राजन शेटकर 85.17% गुण घेत तालुक्यात प्रथम आली आहे. सरस्वती विद्या मंदिरची अनुष्का गोविंद राऊत 84.67% गुणांनी द्वितीय आली आहे. तर सरस्वती विद्यालयाचा पुंडलिक परशुराम कोतेकर आणि भेडशी महाविद्यालयाचा धनंजय जाऊ खरवत हे विभागून 82.50% गुणांनी तालुक्यात तिसरे आले. देवगडचा निकाल 86.90% लागला. नशा पंत वालावलकरची मनस्वी विनायक बांदिवडेकर 92.50% गुण घेत प्रथम आली आहे. नशा पंत वालावलकर कॉलेजचा सोहम जितेंद्र मोंडकर 88.17% गुण घेत तालुक्यात दुसरा आलाय. तर शिरगाव कॉलेजची सिद्धी सुभाष साळवे 88% गुणांसह तृतीय आली आहे. कुडाळचा निकाल 97.69% लागलाय. डॉन बॉस्को ओरोसची तन्वी केदार म्हाडगुत ही 97% गुणांसह तालुक्यात प्रथम आली आहे. डॉन बॉस्को ओरोसचा आराध्य मंदार भिसे 95% गुण घेत तालुक्यात दुसरा आलाय. तर कुडाळ हायस्कूलची विधी विवेकानंद शेट्टी 94.50% गुण घेत तालुक्यात तिसरी आली आहे. मालवणचा निकाल 99.20% लागलाय. स्नेहलता सत्यविजय तेली टोपीवाला हायस्कूलची ही विद्यार्थिनी असून 94.83% गुणांसह ती तालुक्यात प्रथम आली आहे. समृद्धी परशुराम शेट्टे हिनं 94.67% गुण घेत ती तालुक्यात दुसरी आली आहे. तर मानसी निलेश करलकर ही 92.50% गुण घेत तालुक्यात तिसरी आली आहे. तर कणकवलीचा निकाल 98.17% लागलाय. कणकवली कॉलेजचा परेश मडव 94.83% गुण घेत त्यानं प्रथम येण्याचा मान तालुक्यातून मिळवलाय. तर कणकवली कॉलेज सायन्सची चिन्मय दिलीप शेळके ही 92.67% गुणांनी तालुक्यात दुसरी आली आहे. तर कनेडी सायन्सची विज्ञानी प्रभू 92.33% गुणांनी तालुक्यातून तिसरी आली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक होत आहे. विशेष म्हणजे कोकणनं निकालात यशस्वीतेची आपली ही परंपरा कायम ठेवली आहे. Bureau report, Kokansad live.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.